बॅग मस्त आहे हा रोशन, बॅग दाखव. हो नाचून नाचून दाखवते डोरासारखा, डोरासारखा नाचून दाखवते रोशन. मस्त बॅग आहे रे, काढली लगेच बॅग. दर्पणनी बॅग बनवली आई खतरनाक हो, मासं ठेवले नाही हे बघ, हा काला मासं हिलो असं ठेवले, मस्त बॅग बनवले दर्पण. हॅलो, तर आता आम्ही आलो दर्पणच्या तल्यावर, पाग घेऊन आलाय दर्पण. आज पागाशी पकडणार आहोत. पण दर्पणनी वॉचमॅन पण ठेवलाय बघा, हे बघा वॉचमॅन ठेवलाय दर्पणनी तल्यावर, लपून उभा आहे गपचूप. नाही दर्पण पाग बीग नीट करायला लागलाय. आज आम्ही तिघं आलो, रोशन, दर्पण, नमी. बघू आता पागावून दाखवतो मगशी काय भेटते पागन, खाजरी कालमासं काय भेटेल ते दाखवतो तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर मगशी लास्टला जेवढं मावरं भेटेल तेवढं दाखवू परत. ही बघा, ही दोघं आणशी गेले नाही, मस्त पलवली ते लोकांनी. मस्त बघा केवढे फास्ट पळायला लागले. जा बैलगाडा शर्यत मध्ये घेऊन जाई मस्त तुला. दर्पण रोशन पाण्याने उतरले, रोशन पहिला पाग घेऊन चाललाय. बघू आता पहिले पागन काय मावरा येत आहे. जो फेकला पहिला पाग रोशननी. तर बघू जवळ घेऊन जातो, बघू काय येते आता पागन. काय येणार नाही कन्फर्म बोलतो, काला मासा येतील, बाकी काय नाही येणार रोशनची पागन. खाजरी आली तर आली, बघू आता खाजरी बिजरी काढतोय का रोशन. दर्पण उतरला पाण्यान, बघू आता पागन काय ते. रोशन पाग खेचायला लागलाय हळूहळू. बारीक काला मासा आले वाटते. एक काला मासा दिसला, काला मासा पक्का आले बघा. मस्त साईजचा काला मासा आले. पागन पहिलेच पागन काम फिट केला रोशनने. ये बघा आता हे दर्पण रोशन पागनची काला मासा काढायला लागले. जेवढा आले ना तेवढा आवडा आला. पाच सहा घेतले ना आम्ही ना, बाकीचं बारका होतं ते टाकून दिलं परत पाण्यात. बघा मस्त विल्ले. पहिल्याच पागन काला मासा भेटलं चांगला साईजचा. बारका होतं ते आम्ही सोडून दिलं परत पाण्यात. एकदा मारून झाला, आता दुसऱ्यांदा परत मारायला लागलाय रोशन पाग. मग यो दिला पाग मारून, नाही यो गेला खड्डे. रोशननी पाग मारला ना खड्डे उडी मारली. वाव. दर्पण तरी चाफाला गेलाय पागन, बघू काय माहुरं बिहुरं आले का बघायला गेलाय. बघू आता काय भेटते का नाही. कंच मासा येतं. दर्पण दर्पण पाणी डुबून दाखव. दर्पण कसा पाणी झाला तो. यो गेला पाणी. को काय यो को डुबला डुबला डुबला.
आणि पाग मारला इकडे मस्त. पाग मारून डायरेक्ट खड्ड्यान पण उडी मारली, अख्खा भिजला मस्त. बघू काय येते का पागन. पागन फक्त कालमासा आले ना वाटतंय, कालमासा आले ना पागन. आया ना आता मस्त साईजचा कालमासा भेटला एक. दर्पण दाखव ना तो. काढायला लागले ना आता परत. बारीक कालमासा असतं ते आम्ही सोडून टाकतो पाण्यान परत. जे खावाचं लायकीचं असतं तेच घेवायला लागले हो कालमासा, बाकी सोडायला लागले. एवढं भेटलं आता. अजून हान पागन आले न ते काढायला लागले नी दोघं कालमासा. यो फेकला रोशननी अजून एकदा पाग. आता रोशन परत पाग खेचायला लागलाय. बघू ये पागन काय येत आहे. आज कोण खाजरी काढेल का नाही काय माहित नाही. दर्पण काढेल खाजरी आज का रोशनच खाजरी काढेल पहिली पागाशी. रोशन आता गुतले पागाशी, बघू काढतोय काय नाही. कालमासा चालेल बघा, कालमासा येतन पागन खाजरी कवा येईल बघू. आता रोशन दर्पण ते साईडला गेले, मग रोशन त्यांची पाग मारायला लागलाय. पडला पडला, जवळ जा ना. अय अय हसायला लागले नाही कडक. ओ my God, बघू आता पागन काय रोशनला. काय नाही, काले मासे झाले सगळा काला मासा आले, काला मासा आले. काय नाही खाजरी काय नाही काढायची नुसती. काला मासाला कंटाळा आला नुसता उभा येऊन. हे खाजरी नाही का त्यांच्याशी शे. आता रोशन पाग मारायला लागलाय. बघू आता पागन काय येते का नाही खाजरी बघायला लागेल. आ, फेकला रोशननी पाग आणि पडला पानेन. मस्त पाग फेकला रोशननी आणि पाण्यान पडला, पण काय कालमाशाशिवाय काय काढत नाही लोक. रोशनचा भाऊस आलाय, अमय पाटील ब्लॉग मध्ये आलेला आहे. हो खाजरी दिसली याला, आल्या आल्या खाजरी दिसली पाण्यान लगेच. कोक आहे ना यो. मंगूर मंगूर निघायला लागले मंगूर.
एक
काय नाही पागन काय नाही आणले रोशननी. आता दर्पण आहे पाण्याची पाक घेऊन निघलाय बाहेर. दर्पण आता पाण्याची पाक घेऊन बाहेर निघलाय, काय नाही आले त्याला. पण रोशन जवळ बॅग मस्त आहे. रोशन बॅग दाखव. हो नाचून नाचून दाखवते डोरासारखा, डोरासारखा नाचून दाखवते रोशन. मस्त बॅग आहे रे, काढली लगेच बॅग. दर्पणनी बॅग बनवली आई खतरनाक हो, मासं ठेवले नाही ए बा काला मासं इलो असं ठेवले, मस्त बॅग बनवले दर्पण. मग तू काय कंपनी इंपनी उघडशील का नाही याची?
बॅगेची. अजून एक पाग मारायला चाललाय रोशन. बघू आता हे पागन तरी काय काल मास तरी पकडा. खाजरी तर काय आज पकडली नाही लोकांचो. ते दिवशी भुशाशी भेटलेल्या खाजऱ्या दोन, आज पाग घेऊन आली आणि वाटतील भेटतील चार पाच खाजऱ्या. तर काय आज तर एक पण नाही भेटली पागन खाजरी. कालमास भेटले याच्याने काय कालमासच येणार आज. कालमास आले दाखव. कालमास आले. दर्पण ए बघ कसं दर्पणनी तोंड केले, एक खाजरी नाही आली पागल. I, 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 I. हे बघा आता आता दर्पणनी पाक बीक साफ करून झाला, खांद्यावर मारलाय पाक. आणि आम्ही आता चाललो घरा. खाजरी बिजरी काय नाही भेटली, फक्त कालमासच भेटला. तेवढंच कालमास घेऊन चाललो आता घरा. आम्हा ना मितेश आलेला आहे. मितेश पहिल्यांदा आलेला आहे ब्लॉग मध्ये. नामाई पलाला लगेच लाजून पलाला लागला मितेश. दाखव दर्पण केवढा भेटला. हे बघा, हे आज मोठे मोठे साईजचं थोडं कालमासा घेतले. बस झाला आवडा कालमासा, तिघांच्या वाटणीचं बस. आता आम्ही चाललो घरा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. Bye bye.